Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे. आणि पाहू शकता ही राजगिऱ्याची भाजी आहे. राजगिऱ्याची भाजी उपवासासाठी चालते. तर अशी हिरव्या कलरची भाजी असते आणि मस्तपैकी अशी लांबट आकाराची पानं असतात आणि ही भाजी खूप चवीला छान लागते. तर ही भाजी आता आपण स्वच्छ निवडून घेऊया. तर पाहू शकता ही भाजी आपण स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. तर अगदी कमी साहित्यामध्ये आपल्याला ही भाजी करायची आहे आणि चवीला खूप छान लागते. मस्तपैकी भाकरी करायची आणि त्याच्याबरोबर ती भाकरी म्हणजे पोटभरीचा फराळ होऊन जातो. तर कढई तापली आहे, आता त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, हिरवी मिरची बारीक कट केलेली टाकलेली आहे. आता मिरची चांगली आपल्याला परतून घ्यायची आहे. तर मस्तपैकी मिरची आपली परतली गेली आहे. आता यामध्ये आपण बारीक कट केलेली भाजी टाकून घेऊया. आता भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे. थोडी थोडी करून आपण भाजी टाकणार आहोत, कारण कढईमध्ये भाजी एकदम बसणार नाहीये आणि दिसताना देखील भाजी एवढी दिसत असली मोठी तरी ती शिजल्यानंतर खूप कमी होते, म्हणून थोडीशी परतून घेतली की मग पुन्हा थोडीशी भाजी टाकायची. असे आपण सर्व भाजी आता परतून घेऊया. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर पाहू शकता आपली भाजी सर्व टाकून झालेली आहे. आता भाजी आपण परतून घेऊया. मोठ्या गॅसवरतीच ही भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे. आणि पाहू शकता इथे दोन तीन मिनटं छानपैकी अशी परतून घेतली की भाजी एकदम कमी होऊन जाते, छान वाफवली जाते. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर भाजी पूर्ण प-, पहिली परतून घ्यायची आणि त्यानंतर मीठ टाकायचं, म्हणजे मिठाचा अंदाज व्यवस्थित येतो, नाहीतर मग भाजी थोडीशी खारट होऊ शकते. तर भाजी आता आपली परतून घेऊया दोन मिनटं आणि मंद आचेवरती आपल्याला दोन मिनटं फक्त वाफ काढायची आहे, कारण की भाजी पटकन वा परतली की परत ते वेळेस चांगली वाफवली जाते ती. आता मीठ टाकल्यानंतर आपण दोन मिनटं वाफ काढूया. तर एक दोन तीन मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढूया आणि पाहू शकता आपली छानपैकी भाजी ही वाफवली गेली आहे. तर राजगिऱ्याची भाजी चवीला खूप छान लागते आणि भाकरीबरोबर अप्रतिम लागते. तर पाहू शकता इथे भाजी चांगली आपली परतली गेली आहे. आता यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा थोडासा मोठा मोठा कूट आपण कुटून घेतलेला आहे, तो टाकणार आहोत. एकदम बारीक पण नाही करायचा, थोडासा जाडसरच ठेवायचा. आता मंद गॅसवरती भाजी दोन मिनटं आपण फक्त परतून घेऊया आणि अगदी कमी साहित्यामध्ये ही भाजी होते आणि चवीला खूप छान लागते. तर या नवरात्रीमध्ये तुम्ही नक्कीच अशा प्रकारची भाजी करून पहा. आता या भाजीबरोबर आपण मस्तपैकी भाकरी करणार आहोत मिक्स पिठाची. तर आता भाकरी करूया आपण. आता भाजी साईडला ठेवूया. आता इथे मिक्स पीठ आपण घेतलेलं आहे आणि गिरणीतून दळून आणलेलं आहे. आता हे चाळून घेतलेलं पीठ आहे. एका भाकरीचं आपण इथे पीठ घेतलेलं आहे. तर एका ताटामध्ये आता हे भाकरीचं पीठ टाकून घेऊया. आणि भाकरी करते वेळी छोटे छोटे टिप्स असतात ते जेणेकरून आपली भाकरी ही गोल गरगरीत आणि मऊसूद होईल. तर पाहू शकता इथे या भाकरीमध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकलं तरी चालू शकतं. तर भाकरीचं पीठ आता थोडं थोडं पाणी घालून आपण चांगलं मळून घ्यायचं आहे. म्हणजे थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपल्या तळहाताने चांगलं असं पीठ मळून मळून घ्यायचं, म्हणजे भाकरी अजिबात चिरकत नाही. आणि पाहू शकता इथे थोडं थोडं पाणी घालून आपण आता पीठ आता मळून घेणार आहोत.
तर अशा भाकरी अशा प्रकारचं जर तुम्ही पीठ घेतलं ना आणि चांगलं मळून मळून घेतलं ना तर भाकरी एकदम मऊसूद होते. आता भाकरी आपण थापून घेऊया. थोडंसं ताटामध्ये पीठ टाकायचं आहे सुकं आणि त्याच्यावरती भाकरी टाकून घेऊया आपण. तर थोडंसं पहिल्यांदा एका हाताने आणि नंतर दोन्ही हाताच्या साहाय्याने आपण ही भाकरी गोल गरगरीत अशी थापून घेऊया. तर पाहू शकता इथे मस्तपैकी आपली गोल गरगरीत अशी भाकरी थापून झालेली आहे आणि तवा देखील चांगला गरम झालेला आहे. आता भाकरी आपण टाकून घेऊया. तर गरम चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा तवा आणि त्यानंतरच भाकरी टाकायची, म्हणजे भाकरी चांगली शेकली जाते. तर पाहू शकता आता पाणी लावून घेतलेलं आहे. आता भाकरी आपण पलटून घेऊया. तर पाहू शकता पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे भाकरीच्या कडा देखील व्यवस्थित आलेल्या आहेत, कुठेही चिरकत नाही. तर अशाच प्रकारे चांगलं पीठ मळून घेतलं की मस्तपैकी आपल्या भाकरी तयार होतात. तर भाकरी आता ही आपण दोन्ही बाजूने चांगली भाजून घेऊया. पाहू शकता मस्तपैकी आपली भाकरी भाजली आहे आणि ही भाकरी आपण तव्यावरतीच भाजणार आहोत. एक साईड चांगली भाजली आहे, आता दुसऱ्या बाजूने आपण बाजूने चांगली भाजून घेऊया. तर पाहू शकता भाकरी मस्तपैकी गोल गरगरीत एकसारखी भाजली गेली की टम्म भाकरी फुगली जाते आणि त्याच्यामुळे आपली भाकरी खाताना देखील अगदी मऊसूद होते. तुम्ही अशीच नक्कीच भाकरी आणि भाजी करून पहा, खूप छान लागते चवीला. तर आपली भाकरी येथे पाहू शकता मस्तपैकी पापुत्रा देखील आलेला आहे आणि अशी भाकरी खायला खूप छान लागते पापुत्रा आलेली. तर सर्व बाजू आपण इथे व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. तर आता ही भाकरी आता आपण मोडून घेऊया. पाहू शकता
तर गोल गरगरीत आपली भाकरी येथे तयार झालेली आहे. पाहू शकता व्यवस्थित थापली गेली एकसारखी की मग असे पापुद्रे देखील सुटले जातात आणि त्यामुळे आपली भाकरी मऊसूद राहते. तर अशाच प्रकारे व्यवस्थित भाकरी थापून घ्यायची, छानपैकी पीठ मळून घ्यायचं म्हणजे भाकरी देखील व्यवस्थित येते. तर आपली याबरोबर राजगिऱ्याची भाजी देखील तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर आज केलेली राजगिऱ्याची भाजी आणि भाकरी जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ नवरात्रीमध्ये शेअर करा.